नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात कमलाकर सावंत छप्पन नव्याण्णव यूट्यूब आणि माझी बचत आणि माझं सुख या संकल्पनेमधून आपण अधूनमधून चर्चा करत असतो. खरं तर प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये भविष्यकाळ आपला सुखाचा जावा यासाठी आपल्या उत्पन्नातून नियमित बचत करायची सवय आहे. बऱ्याचदा ही बचत योग्य मार्गाने केली आणि तिच्यावर आपल्याला नियंत्रण ठेवता आलं तर भावी काळामध्ये आपल्या अनेक प्रश्नांची उकल व्हायला सोपी होते. म्हणूनच प्रत्येकाला असं वाटतं की बचतीचे मार्ग जाणून घेणं आवश्यक आहे. ज्या कोण्या रस्त्याला जायचं नाही तोही रस्ता माहीत असला पाहिजे, पण ज्या रस्त्यावरून आपण जातो तो रस्ता आपण किती ओळखीला आहे, समजून घेतलाय का? म्हणजे बचतीच्या अनेक मार्गापैकी आपण जर शेअर मार्केटशी संलग्न काही पैसे गुंतवणार असाल आणि त्यातून अधिक लाभाची आपणाला अपेक्षा असेल तर त्याबद्दलच्या अनेक गोष्टी जाणून घेणंसुद्धा भाग आहे. मग खरं तर अनेकदा असं होत नाही की समाजामध्ये कुणीतरी तुम्हाला येते आणि शहाणं करून जाते, पण माझे मित्र अभिजित बुचके हे लातूरचे आहेत आणि ते एक आर्थिक सल्लागार म्हणून काम करतात. ते खूप चांगल्या पद्धतीनं आलेल्या सगळ्या इन्व्हेस्टरना आपली गुंतवणूक कशी सुरक्षित राहील याबद्दल मार्गदर्शन करतात. गुंतवणूक तर शेवटी तुमचीच असते, पण मार्गदर्शनसुद्धा महत्त्वाचं आहे आणि असंच मार्गदर्शन त्यांनी करून माझे मित्र प्रतापजी जोशी यांच्यासुद्धा जीवनामध्ये त्यांनी आनंद आणलेला आहे. आधी पहिल्यांदा आपण जोशी सरांचा अभिप्राय जाणून घेऊया, त्यांचा अनुभव जाणून घेऊया आणि त्यानंतर आम्ही बुचके सरांना विनंती करणार आहे माझ्या इतर मित्रांनासुद्धा अशाच पद्धतीनं तुम्हाला लोकांच्या गुंतवणुकीबद्दल काही सुचवता येईल का, सांगता येईल का, मार्गदर्शन करता येईल का, आणि मग ते त्याबद्दल बोलतील. तर आपण आदरणीय जोशी सरांशी संपर्क करूया.
नमस्कार, मी प्रताप माणिकराव जोशी, सेवानिवृत्त कनिष्ठ अभियंता आहे. बचत गुंतवणूक कशी व कुठं करावी या बाबतीत मी जवळजवळ दोन हजार सोळा सतरापासून Abhishek sir Latur Shri investment investment आहेत त्यांच्या संपर्कात आल्यामुळं मला बचत कुठं करावी, कशी करावी, कोणत्या ठिकाणी करावी ह्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि त्या मार्गदर्शनातून मी गुंतवणूक केलेली आहे. म्युच्युअल फंड म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केलेली आहे, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केलेली आहे, अन्य अन्य ठिकाणी केलेली आहे आणि त्या गुंतवणुकीतून मला खूप फा चांगल्यापैकी फायदा झालेला आहे. त्या फायद्यातून मी माझं घराचं लोन पूर्ण कमी केलेलं आहे आणि तेच जो हप्ता आलेला आहे तो परत मी अजून daily in daily S I P सारखं म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केलेली आहे. तर या ह्याच्यात आपल्याला अभिषेक सर माझ्या यापेक्षा अजून गुंतवणूक कशी करावी, कुठे करावी हे चांगलं मार्गदर्शन करतील. तसेच माझे सावंत सर देखील आहेत, त्यांनी देखील मार्गदर्शन केलेलं आहे. ओके सर, धन्यवाद.
श्री प्रतापराव जोशी यांनी आत्ता आपला अनुभव सांगितला.
निश्चितपणे आपल्या सर्वांनाच आपल्या गुंतवणुकीसाठी योग्य असं मार्गदर्शन मिळणं अपेक्षित आहे. शिवाय हे असं मार्गदर्शन द्यावं आणि लोकांना आर्थिक सक्षम करावं, साक्षर करावं या हेतूनं शासनसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज तुमच्या घरापर्यंत म्हणजे औसा शहरातल्या आणि औसा तालुक्यातल्या लोकांसाठी अभिजित सर हे ठीक एकतीस तारखेला आपल्याकडे येत आहेत आणि त्यांनी स्वतः ते निमंत्रण द्यावं अशी माझी इच्छा होती. आता अभिजित सर आपल्याला निमंत्रण देतील.
नमस्कार, मी अभिषेक विनोद बुचके. मी म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहे. मी आर्थिक सल्लागार आहे. आम्ही वेगवेगळ्या शहरांमध्ये गुंतवणुकीची कार्यशाळा घेत असतो, इन्व्हेस्टर अवेअरनेस प्रोग्राम घेत असतो. या प्रोग्रामचं मुख्य कारण असं असतं की आपण प्रत्येक गावामध्ये जे लोक आहेत त्यांच्यामध्ये आर्थिक साक्षरता कशी निर्माण करता येईल त्यासाठी काम करत असतो. आपल्याकडच्या लोकांना जर समजा आर्थिक साक्षरता नसेल तर त्याचे बरेच ड्रॉबॅक्स आहेत जे त्यांना भविष्यामध्ये भेडसावू शकतात. त्यामुळे त्यांनी आर्थिक साक्षर असणं फार गरजेचं आहे. ही काळाची गरज आहे असं आपण म्हणू शकतो. ह्या आर्थिक साक्षरतेमध्ये नेमकं काय काय असतं, आपण गुंतवणूक कशी केली पाहिजे, गुंतवणूक का केली पाहिजे, त्याचे विविध वर्ग काय आहेत, या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला जर असेल तर आपण उत्तम पद्धतीने गुंतवणूक करू शकतो. आपलं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या पुढच्या पिढीचं सुद्धा भविष्य आपण सुरक्षित करू शकतो. आणि हे आजचा काळ आपल्याला सांगतोय की जर तुम्ही आज गुंतवणूक नाही केली तर भविष्यात तुम्ही या काळाच्या मागे पडणार आहात. हे सगळे विषय घेऊन आज आम्ही आता औसा शहरामध्ये येत आहोत. आपले वेगवेगळ्या शहरांमध्ये कार्यक्रम होत असतात, गुंतवणूक कार्यशाळा होत असतात, इन्व्हेस्टर अवेअरनेस प्रोग्राम होत असतात. आता आपण औसा शहरामध्ये येत आहोत आणि औसा शहरामध्ये लातूर रोड प्राप्ती हॉटेल येथे एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता एक गुंतवणूक कार्यशाळा आयोजित केलेली आहे. या गुंतवणूक कार्यशाळेमध्ये आपण आपले काही प्रश्न असतील गुंतवणुकीच्या बाबतीत ते तर आपण घेणारच आहोत, पण जास्तीत जास्त आर्थिक साक्षरतेच्या बाबतीतले आपण मुद्दे इथे उचलणार आहोत. त्यामुळे माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे, औसेकरांना आव्हान आहे की आपण सर्वांनी ह्या गुंतवणूक कार्यशाळेला उपस्थिती नोंदवावी, जेणेकरून आपल्या भागामध्ये, आपल्या पूर्ण औसा तालुक्यामध्ये आर्थिक साक्षरता ही वाढत जाईल, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्यासारखे अनेक लोक गुंतवणूक करतील आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील, साक्षर होतील. हेच आमचं एक स्वप्न आहे. त्याबद्दल मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की एकतीस मे दोन हजार चोवीस हॉटेल प्राप्ती लातूर रोड सायंकाळी सहा वाजता आपण उपस्थित राहावं. हा जो काही कार्यक्रम आहे, हा जो काही सेमिनार आहे, ही जी काही गुंतवणूक कार्यशाळा आहे, ही आपल्या सर्वांसाठी अतिशय मोफत पद्धतीने अवेलेबल आहे. आपल्याला यासाठी कसलाही चार्ज देण्याची गरज नाहीये. मी स्वतः त्या कार्यशाळेमध्ये बोलणार आहे. आपले काही तज्ज्ञ, गुंतवणूक तज्ज्ञ सुद्धा तेथे येणार आहेत. यू टी I mutual फंडचे बोलणारे कार्यकर्ते आपल्याकडे येणार आहेत, ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आपल्याला या बाबतीत या बाबतीत कुठलीही जर समजा शंका असेल तर आपण मला संपर्क करू शकता. माझा मोबाईल क्रमांक आहे चौऱ्याण्णव बावीस एकसष्ट बारा चौसष्ट. आपण मला फोन करून विचारू शकता किंवा आपण कॉमेंट्स केलं तर तेथे सुद्धा आम्ही आपल्या प्रश्नांना उत्तरं देऊ. धन्यवाद.